कसं काय मित्रांनो, जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस. माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे की जहागीरपूरचा मारुतीपाशी आपण या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो दर्शनासाठी. चला तुम्हाला आता दर्शन दाखवतो. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर नक्की सेट करा. चला आपण मारुतीचे दर्शन घेऊया. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे मारुतीचं मंदिर आहे जहागीरपूरचं. चला आपण आता आतमध्ये जाणारच आहोत, तर चला मग आपण जाऊया.
मंदिरामध्ये जाण्याच्या आधी मित्रांनो या ठिकाणी बघू शकता काही अशा प्रकारे फुलांचे वगैरे दुकान आहे आणि समोर बघू शकता तुम्ही मोठं असं गेट आहे मित्रांनो. या गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आज मंदिरामध्ये खूपच गर्दी होती शनिवार असल्याच्याने. कौंडण्यपूरहून हे मंदिर खूपच जवळ आहे मित्रांनो, 5 किलोमीटरच्या अंतरावर हे जागृत हनुमान मंदिर आहे. या ठिकाणी अमरावती जिल्ह्यामधूनच नव्हे तर पुरा संपूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी लोकसंख्या येत राहते मित्रांनो. खूप फेमस मंदिर आहे, तिथे आपण आज दर्शनासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी बघू शकता खूप सारे या ठिकाणी घंटे वगैरे लागून आहे आणि समोर तुम्ही बघू शकता खूप मोठा असा मारुती आहे. खूप शांतपणे आपण या ठिकाणी दर्शन वगैरे करून घेतले. जे हनुमानजीच्या डोक्यावर आहे हे चांदीचा मुकुट आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता काही अशा प्रकारे. भावांनो, हे मंदिर 400 ते 450 वर्षाच्या अगोदरला आहे मित्रांनो. या मारुतीने हेमामालिनीच्या स्वप्नामध्ये येऊन सांगितलं होतं, त्यामुळे इथे रस्ते वगैरेचे कामं झाले. आणि नंतर आपण प्रभू श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. भावांनो, या ठिकाणी बघू शकता माननीय श्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मंदिरासाठी 2.5 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. भावांनो, आपण इथं महाप्रसाद घेण्यासाठी आलेलो आहोत. महाप्रसाद घेतला. या ठिकाणी व्हिडिओ काढायला परमिशन नव्हती, त्याच्यामुळे आपण काही काढला नाही.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.